कसोटीचा आजचा दुसरा दिवस आणि जवळपास 300 धावांची आघाडी. खरं तर ही आघाडी बघितल्यानंतर विंडीजच्या परतीच्या सगळ्या आशा जवळपास मावळल्या आहेत. आजचा दिवस भारतीय फलंदाजासाठी अनेक प्रकारचे माइलस्टोन घेऊन आला. या प्रकारामध्ये आपला KL Rahul, त्याचबरोबर जुरेल आणि जड्डू या तिघांनीही शतकं करत विंडीजच्या सुमार गोलंदाजीचा फायदा घेतला आणि भारतातल्या खेळपट्ट्यावरती आपण धावांचे डोंगर रचतोच हे सगळ्या आता जगाला माहिती झालं आहे. एकंदरीत विचार केला तर गिल स्वतःहून खरं तर बाद झाल्यासारखा प्रकार होता, कारण त्यानं रिव्हर्स स्वीपचा फटका मारला आणि अर्धशतक झाल्यानंतर त्यानं पूर्णविराम घेतला. कदाचित त्याला या 50चं 100मध्ये रूपांतर करण्याची एक चांगली संधी मिळाली होती, पण त्यानं ती दवडली. परंतु जरी गिल बाद झाला असला तरीसुद्धा जुरेल आला. पंतच्या गैरहजेरीमध्ये जुरेल आपला विकेट किपिंग करतोय. त्याच्या विकेट किपिंगविषयी जराही शंका नाही, कारण ज्या तऱ्हेचं त्याचं गॅदरिंग आहे त्याचा विचार केला तर एक तंत्रशुद्ध विकेट किपर आपणाला म्हणता येईल अशा प्रकारचा विकेट किपर आहे. परंतु ब्लॉकबस्टर असणारा पंत ज्यावेळेला पूर्ण फिट होईल त्यावेळेला पुन्हा एकदा कसोटीमध्ये पंतच आपलं किपिंग करेल, कारण पंतची फलंदाजी ही निव्वळ आणि निव्वळ करमणूक असते. कसोटीचा कुठलाही दिवस असू दे, पंत लोकांना खेचून आणणार यात शंका नाही. म्हणून पंतच्या गैरहजेरीत जुरेल या संधीचा सुंदर फायदा करून घेतोय आणि त्यानंही जवळपास 125 धावा केल्या. जुरेल बाद झाल्यानंतर जड्डूनही आपलं शतक पूर्ण करून घेतलं. खरं तर जडेजा हा आत्ता सध्या आपल्याकडं असणारा एक सर्वोत्तम अष्टपैलू खेळाडू आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण त्याच्या गोलंदाजीविषयी सर्वांना कल्पना आहे की भारतीय खेळपट्ट्यांच्यावरती जडेजाला खेळपट्टीकडून थोडीशी मदत मिळत असली तर खेळणं अतिशय अवघड गोष्ट आहे, कारण त्याचा अचूक टप्पा आणि लाईन लेंथ आणि स्टंपातला त्याचा मारा याचा विचार केला तर फलंदाज नेहमीच अडचणीत येतात. परंतु अलीकडच्या काळात बचाव आणि आक्रमण याचं सुंदर मिश्रण करत जडेजानं आपल्या धावांच्यामध्ये आणि धावांच्या राशीमध्ये प्रचंड अशा प्रकारची वाढ केलेली आहे. एकंदरीत 450च्या घरात आपण पोहोचलो आहे आणि फक्त 5च गडी बाद आहेत. अजूनही आपल्याकडं वॉशिंग्टन सुंदर आणि जडेजा ही डावखोरी जोडी खेळते आहे आणि त्यानंतर नितीश कुमार रेड्डी हाही आपला अष्टपैलू आणि मध्यमगती गोलंदाज खेळायला येणार आहे. एकंदरीत आपल्या फलंदाजीचा विचार केला तर विंडीजला आपणाला रोखणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. खेळपट्टीकडून थोडीफार मदत मिळते आहे, परंतु भारतीय दर्जेदार फिरकी गोलंदाजी बघितली तर एवढ्या आघाडीवर सुद्धा आपण विंडीजला हरवू शकतो. परंतु शेवटी आपल्या व्यवस्थापनाच्या मनात काय आहे काही कल्पना नाही. ते आणखीन किती आघाडी वाढवतात आणि आपणाला फलंदाजीची आणखीन संधी उपलब्ध करून देतात की लवकरात लवकर ही कसोटी आवरून विश्रांतीची मजा घेतात, हे बघणं तिसरा दिवस ठरवणार आहे. एकंदरीत विंडीजचा विचार केला तर विंडीजची अनुभव नसणारी फलंदाजी बघता त्यांचा आपल्या फिरकी त्रिकुटासमोर या खेळपट्टीवरती निभाव लागणं अवघड आहे, कारण आपली फिरकी आणि विंडीजची फिरकी याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. कारण आपल्याकडे असणारा कुलदीप, त्यानंतर जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर हे फिरकीचे तिन्ही प्रकार आपल्याकडे आहेत. लेग स्पिनर असणारा कुलदीप, त्यानंतर orthodox left arm spinner Jadeja आणि वॉशिंग्टन सुंदर हा ऑफ स्पिनर, हे तिन्ही प्रकारचे फिरकीचे गोलंदाज असल्यामुळं उजवा फलंदाज आला काय किंवा डावा फलंदाज आला काय, भारतीय खेळपट्ट्यावरती भले भले अडचणी येणार यात शंका नाही. बघूया तिसरा दिवस ही कसोटी संपवून टाकतो की विंडीज थोडंफार प्रतिकार करून आपला पराभव चौथ्या दिवसावरती लांबवतं, याचा निर्णय तिसऱ्या दिवशी नक्कीच होईल.